लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे, कारण लाडक्या बहिणींचा आता एप्रिलचा हप्ता लवकरच जमा होणार आहेत आणि आपण बघू शकता की अर्थसंकल्प आता सादर झालेला आहे आणि त्यानुसार लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ अशी माहिती सूत्रांकडून मिळालेली होती. यामध्ये अजित पवार किंवा aditi tatkare यांनी सुद्धा सांगितलेलं होतं की एप्रिलमध्ये आम्ही तुम्हाला जो हप्ता आहे तो 2100 रुपये देणार, कारण अर्थसंकल्प लवकरच म्हणजेच मार्चमध्ये सादर होणार आहे आणि 31 मार्चपर्यंत तो चालणार आहे. तर मार्च महिना संपलेला आहे आणि मार्चचा हप्ता देखील तुम्हाला मिळालेला आहे, परंतु आता एप्रिलचा जो हप्ता असणार आहे म्हणजे तुमचा जो 10वा हप्ता असणार आहे तो तुम्हाला 2100 रुपये मिळणार याबाबतची चर्चा सध्या चालू आहे आणि आता तो हप्त्याची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. लाडक्या बहिणींना जो 10वा हप्ता होता तो रामनवमीच्या दिवशी दिला जाणार अशी माहिती सध्या चर्चेत झालेली होती, परंतु रामनवमीला तुम्हाला तो हप्ता मिळालेला नाही आहे, कारण आपण बघू शकतात की प्रत्येक सणाला लाडक्या बहिणीने त्यांच्या खात्यावरची जी रक्कम आहे ती पाठवली जाते, जसं की रक्षाबंधन असो किंवा कुठलाही सण. तर आताची जी तारीख आहे ती अक्षय तृतीया म्हणजेच आखाजीच्या दिवशी तुम्हाला ladki bahin योजनेचे पैसे आहे ते मिळणार आहेत, कारण तुमचा जो सण असणार आहे तो तुमचा सण गोड झाला पाहिजे असं सरकारचं म्हणणं आहे आणि त्यासाठीच तुमचा जो हप्ता असणार आहे तो आखाजीच्या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयाच्या एक दिवस अगोदर तुमच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे अशी सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळालेली आहे. परंतु हप्ता हा 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये याबाबत सध्या चर्चा चालू आहे आणि आदित्य यांनी सुद्धा असे सांगितलेले होते की तुमचा जो हप्ता असणार तो एप्रिलपासून 2100 रुपये आम्ही देणार आहोत, कारण आम्ही दिलेलं वचन पाळणार आहोत. आम्ही कुठलीही माहिती नुसती खाली दिलेली नाही आहे, ती कागदपत्रावर सादर करून आम्ही ही योजना आणलेली आहे, त्यामुळे तुम्हाला 2100 रुपये हे मिळणारच आहे. त्यासाठी तुम्हाला हा पुढचा जो व्हिडिओ आहे तो बघून घेणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.
नाही, लाडक्या बहिणीचं जे काही आम्ही प्रत्येक महिन्यात ठरवलं आहे ते आम्ही त्यांच्या प्रत्येक सणाला ते पैसे कामात येतील याकरता तसंच आम्ही डेट आखलेले आहे. अक्षय तृतीयाला, त्यानंतर आपण दिवाळी असेल, दसरा असेल, जे काही महत्त्वाचे सण आहेत त्यापूर्वी त्यांचा हप्ता लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये गेला पाहिजे असं शासनाची भूमिका आहे.
व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण माहिती कळालेली असेल आणि तुमचा जो सण असणार आहे अक्षय तृतीया त्याच्या 1 ते 2 दिवस अगोदरच तुमच्या खात्यावरती जी रक्कम आहे म्हणजेच 10वा हप्ता आहे ना तो जमा केला जाणार आहे.